लाडकी बहीण योजनेसाठी भाजपच्या वतीने नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी आणि या योजनेचा लाभ अधिक ते अधिक महिलांनी घ्यावा असे आवाहन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले आहे. भाजपचे केंद्र व राज्य सरकार नागरिकांसाठी विविध योजना सुरू करत असून त्या योजनेचा लाभ थेट नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी समाजामध्ये जनजागृती करावी. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ केला असून ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिला मोठ्या संख्येने तलाठी कार्यालय येथे गर्दी करत आहेत. मात्र पिवळे व केशरी कुपन धारकांना उत्पादन दाखल्याची गरज नाही. तसेच रहिवाशी दाखला देखील मतदार ओळखपत्र, जन्म दाखला, शाळा सोडलेला दाखला आणि पंधरा वर्षापूर्वीचे कुपन या चारपैकी कुठलाही एक पुरावा चालणार आहे. याचबरोबर तसेच वयोमर्यादा देखील वाढण्यात आली असून एकवीस ते पासष्ट करण्यात आली आहे. तरी भाजपच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांमध्ये जाऊन लाडकी बहीण योजनेबाबत जनजागृती करावी व शेवटच्या घरापर्यंत शासनाच्या योजना घेऊन जाव्यात अशी माहिती माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी दिली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.